राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा.
राहता नगर परिषदेच्या शासकीय विश्रामगृह इमारतीचे भूमिपूजन, गोदावरी उजवा तट कालवा कार्यालय अधिकारी कर्मचारी निवासस्थानाचे भूमिपूजन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. साडेसात कोटी रुपयांच्या शासकीय विश्रामगृह इमारतीचे व गोदावरी उजवा तट कालवा कार्यालय अधिकारी कर्मचारी निवासस्थान या भूमिपूजन समारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, सहाय्यक अभियंता विवेक लव्हाट, राहता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, गटविकास अधिकारी विवेक गुंड, गणेशचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, कैलास बापू सदाफळ, भाजपा मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, संगीता निकाळे, प्रिया बोबडे, अजय आगरे, गणेश बोरकर, राजेंद्र निकाळे, संजय सदाफळ, म्हसू पाटील सदाफळ, मिलिंद बनकर आदी मान्यवर ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.